राम राम शेतकरी मित्रांनो, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सोयाबीन आणि तूरमध्ये तणनाशक कोणतं वापरावं, कधी वापरावं याबद्दल आज या व्हिडिओमध्ये बघूयात. जर आपण सोयाबीन पेरली आणि त्यामध्ये जर तुरीचे पाटे जर टाकले असेल तर त्यामध्ये जे काही तणनाशक ते जमत नाहीत आणि त्या बरेचसे असे मार्केटमध्ये तणनाशक आहेत की दोन्ही मिक्स कंबाईनमध्ये आहेत, जे कोणते आहेत आणि कोणत्याचा चांगला फायदा होऊ शकतो आपल्याला ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, इथं बघू शकता, हे बघा, चार पाच तासावरती आम्ही इथं तुरीचा पाटा टाकलेला आहे. हे बघू शकतो मी, हे तुरीचा पाटा आहे, याच्यामध्ये चार तास सोयाबीनचे आहेत. तर याला आज जवळपास एकवीस दिवस एकवीस बावीस दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपण आज यामध्ये एक तणनाशकची फवारणी घेणार आहेत. बघू शकता तुम्ही, असं बारीक जी फुले आहेत ती बऱ्यापैकी उठलेले आहे, त्यामुळे आपण आधी तणनाशक मारण्याचं काम चालू आहे. आणि तणनाशक मारताना एक काळजी घ्यायची आहे की आपली जी जमीन आहे ती ओली असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटू शकतो. जर तुमच्या जमिनीमध्ये ओल नसेल तर तुम्ही तुषारने कशाने भिजू शकता, थोडीफार ओल आणा, नंतर फवारणी करा. जर ओल असेल तर तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आणि लवकरात लवकर भेटून जाईल. तर आज त्यामध्ये आम्ही हे बघू शकता तुम्ही, आदामा कंपनीचं हे जे शाकेद आहे याचा वा वापर करणार आहे. सोयाबीन तूरमध्ये सगळ्यात बेस्ट असं काम करणारं तणनाशक आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे याचा रिझल्टसुद्धा आहे. बऱ्याच दिवसापासून आम्ही याला यूज करतो. याचा वापर प्रतिपंप सत्तर ते ऐंशी एम एल वापरायचा आहे. तणनाशक तर एकदम ओव्हरडोस घ्यायचा नाही, सोयाबीन एखाद्या वेळेस करपू शकते, त्यामुळं योग्य मापामध्ये त्याचा उपयोग करायचा आहे. आणि त्यामध्ये जर तुमची कीटकनाशकची फवारणी जर झाली नसेल तर यामध्येच तुम्ही एखादं कीटकनाशक वापरू शकता. त्यामध्ये आम्ही बघू शकतो तुम्ही रेज वापरलेला आहे, बूस्टर कंपनीचं रेज हे कीटकनाशक आहे, एकदम आळीसाठी एकदम चांगल्या प्रकारे का काम करतं. आळी असो, ख्या खोडकिडा असो किंवा इतर समजा किड्यांसाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. याचा उपयोग प्रतिपंप बघू शकतो मी वीस एम एल असं वापरायचं आहे. असं दोन्हीची मिक्स मिळून आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही कीटकनाशकची फवारणी केली असेल तर तुम्ही फक्त तणनाशकची फवारणी करा, काही हरकत नाही. जर तुम्ही नसल केली तर दोन्ही मिक्स करून करू शकता, कारण की डबल डबल फवारणी तुमचं काम कमी होऊ शकतं. जी बारीक जी उठलेली गवताची फुले आहेत ती तुमची जागच्या जागेवर जळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.